वर्षीप्रमाणे याही वर्षी भीमा कोरेगाव शौर्य दिन पुसदमध्ये अतिशय आनंदात साजरा करण्यात येत आहे. तरी आपण सर्वांनी यामध्ये सामील होऊन याची शोभा वाढवावी. या रॅलीचा मार्ग तीन पुतळ्यापाशी त्रिशरण पंचशील घेऊन निघणार आहोत. ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज चौक, सुभाषचंद्र बोस चौक आणि त्यानंतर सांगता याची पूर्णकृती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विश्वरत्न येथे होणार आहे. आणि या पाच वाजता लागलीच आपल्या तिथे गायनाचा कार्यक्रम, प्रबोधनाचा कार्यक्रम चालू होणार आहे. म्हणजे ते नागपूरचे गायक सूरज आतिश आणि त्यांचा संत नागपूर यांचा भीमगीताचा प्रोग्राम चालू होणार आहे. या प्रोग्रामासाठी आपण असंख्य लोकांनी उपस्थिती दाखवावी ही विनंती करतो. जय भीम.